माझे नाव सिद्धी महेश कोंडेकर, गट क्रमांक तृतीय, इयत्ता सातवी. संस्कृत संस्कृती संवर्धन केंद्र आळंदी देवाची या संघाचे श्री आदिनाथ सातपुते सर यांनी आयोजित केलेले पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेत मी भाग घेत आहे. मलिने मोचनं पुंसां जलस्नानं दिने दिने सकृद्गीतामृतस्नानं संसार मलनाशनम. जसा मनुष्य रोज पाण्याने स्नान करून स्वच्छ होत असतो, पण जर एखाद्या वेळी जलरूपी भगवद्गीतेमध्ये स्नान केले तर भौतिक जीवनाची मलिनता निघून जाते. याकरिता मी श्रीमद भगवद्गीतेतील बाराव्या अध्यायातील दोन श्लोक घेतले आहेत. श्लोक क्रमांक दहा व अकरा. यासाठी मी कर्मफल हा शब्द घेतला आहे. श्लोक क्रमांक दहा. अभ्यासेप्यसमर्थोऽसि मत्कर्मो परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. याचा अर्थ असा आहे की जर तू भक्तियोगाच्या विधिविधानांचे पालन करण्यात असमर्थ असशील तर ते केवळ माझ्याकरिता, कारण माझ्याकरिता कर्म केल्याने तुला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. जसा मनुष्य आपल्या आपला त्याग करू शकत नसेल तर तो कृष्ण भावनेच्या प्रचारासाठी आपल्या कर्मफलांचा भाग अर्पण करू शकतो. त्या कृष्ण भावनेच्या प्रचारासाठी स्वेच्छेने केलेल्या या सेवेमुळे मनुष्याला भगवत प्रेमाच्या उच्चतर अवस्थेपर्यंत उन्नत होता येते व या अवस्थेची प्राप्ती झाल्यावर तो परिपूर्ण होतो. श्लोक क्रमांक अकरा. अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुं मद्योगमाश्रितः सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यतात्मवान्. याचा अर्थ असा आहे की तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात असमर्थ असशील तर सर्व कर्मफलांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. जर मनुष्याने श्रेष्ठ सत्कार्याकरिता त्याग करण्याचा निश्चय केला तर कृष्णकर्म हेच सर्वश्रेष्ठ सत्कर्म असल्याचे जरी त्याला माहीत नसले तरी श्रीकृष्ण हेच परमकारण असल्याचे क्रमशः जाणू शकतो. धन्यवाद.